काय आहे ना, आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात ज्यांना इम्प्रेस करण्याचा आपण खूप प्रयत्न करतो, पण ती व्यक्ती मनात एक आडी घेऊन बसलेली असते. आपण कितीही प्रयत्न केला तर ती व्यक्ती ती आडी सोडत नाही. त्यामुळे जास्त प्रयत्न करू नका, कारण जेव्हा त्या व्यक्तीला वाटेल, जेव्हा ती ती आडी काढेल, तेव्हाच तुमचं नातं व्यवस्थित होईल. एक लक्षात ठेवा, तुमचं इंटेन्शन कितीही चांगलं असू द्या, पण हे लोक तुमचं प्रेझेंटेशन बघतात आणि देव आहे ना, तर तुमचं प्रेझेंटेशन कितीही चांगलं असलं तरी तुमचं इंटेन्शन बघतो. पटतंय ना? आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात ना एक अशी व्यक्ती असते जी आपल्या सुखात नाही पण आपल्या दुःखात सोबत असते. काय ना, त्या व्यक्तीला गमावू नका जी तुम्हाला नेहमी साथ देते. हसता तर कुणासोबतही येतो, पण रडता ज्या व्यक्तीसमोर येतो ना, ती व्यक्ती तुमची असते. त्यामुळे जपून ठेवा त्या व्यक्तीला. ती तुमच्या मित्राच्या रूपात, मैत्रिणीच्या रूपात, बायकोच्या रूपात, नवऱ्याच्या रूपात, कोणत्याही नात्यात भेटेल तुम्हाला. शोधा नक्की. असते ना? पटतंय का? बऱ्याचदा आपल्यासोबत भूतकाळात अशा काही गोष्टी घडतात ज्या आपल्याला भविष्यातही त्रास देतात. त्यांचा विचार करून आपल्याला खूप दुःख वाटतं की माझ्यासोबत असं का घडलं, असं व्हायला नको होतं. मान्य आहे, नको होतं व्हायला, पण जे झालं त्याचा विचार जर करत बसलात तर पुढचं आयुष्य कसं जगाल ना? त्यामुळे सोडून द्या आणि आत्ताचा जो क्षण आहे तो आनंदाने जगा. पटतंय ना? आपण लहान असतो ना, तेव्हा असं वाटतं की आपण कधी मोठं होऊ, मग मोठ्यांसारखं वागता येईल. मोठं झाल्यावर असं वाटतं की लहानच बरं होतं, मोठ्यांसारखं वागण्यापेक्षा ते बालपणच किती सुंदर होतं. वाटतं ना असं? आपल्याला एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप प्रयत्न करतो, तरीही बऱ्याचदा आपल्याला अपयश मिळतं. आपण म्हणतो की नशिबात नाही म्हणून नाही मिळालं, पण विचार करा, ते नाही भेटलं म्हणून ते काम करणं तुम्ही सोडून देता का? नाही देत ना? प्रयत्न करत राहता ना? तर मग निगेटिव्ह विचार करू नका, तुम्हाला यश नक्कीच मिळेल.
क्या है ना.